नदी हत्तरगा मदनसुरी मार्गावरील रस्ता म्हणजे मृत्यूचे आमंत्रणच. या रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली आहे की त्यावरून पादचाऱ्यांपासून ट्रॅक्टरपर्यंत सर्वांची कसरत सुरू आहे. जागोजागी पडलेले मोठमोठे खड्डे, उखडलेले डांबर, चिखल, मातीत रुतलेली वाहने ही दृश्य आता या रस्त्याची ओळख झाली आहे. कोकळगाव, मदनसुरी, नदी हत्तरगा, किल्लारी मोड या गावांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आता पूर्णपणे निकामी झाला असून वाहनचालकांना अपघात, पंचर, उलथापालथ यांचा रोज सामना करावा लागत आहे. मागील दोन वर्षात केलेले डागडुजीचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे स्पष्ट झाले असून आज पुन्हा नव्याने हा रस्ता उद्ध्वस्त स्थितीत पोहोचला आहे. शिक्षण, आरोग्य, बाजारपेठा, पण रस्ता कुठे? या मार्गावर कोकळगावमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक, शाळा, शेतमाल वाहतूक, किल्लारी बाजारपेठेची दळणवळण सगळं काही या रस्त्यावरच अवलंबून आहे. मात्र रस्त्याअभावी बससेवा ठप्प असून नागरिकांना खासगी वाहनांचाच आधार घ्यावा लागत आहे. विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचा प्रवास जीव धोक्यात घालूनच सुरू आहे. प्रशासन झोपेत की दुर्लक्ष करते? स्थानिक नागरिक अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरुस्ती मागत आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही ठोस पावले उचलण्यात आलेली नाहीत. रस्ता देता का हो कुणी रस्ता, असा सवाल आता प्रत्येक गावकऱ्यांच्या ओठावर आहे. नागरिकांची एकमुखी मागणी: तातडीने खड्डे बुजवा, दर्जेदार रस्त्याचे नवे काम सुरू करा, बस सेवा सुरू करा. ही केवळ रस्त्याची समस्या नाही, तर संपूर्ण परिसराच्या दळणवळण, शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षिततेशी निगडीत गंभीर प्रश्न आहे. प्रशासनाने आता तरी जागं होऊन कोकळगाव नदी हत्तरगा मदनसुरी रस्ता तातडीने दुरुस्त करावा, अशी सर्वसामान्यांची तीव्र मागणी आहे. KAYDA LIVE बातमीसाठी कोकळगाव प्रतिनिधी द्रोणाचार्य कोळी.